सौ सविता भागवत क्षीरसागर लिखित हृदयस्पर्शी कविता या काव्यसंग्रहाच्या Shri Art and Studio निर्मित हृदयस्पर्शी कविता या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आम्ही आपणा सर्वांसाठी घेऊन आलो आहोत सौ सविता भागवत क्षीरसागर लिखित कविता बाप माणूस. चला तर मग ऐकूया बाप माणूस कविता पूजा माया कसबे यांच्या आवाजात.
बाप म्हणजे खरोखरच बाप माणूस असतो. कुटुंबासाठी तो खूपच खास असतो. घराचा पाया, परिवाराची छत्रछाया, जणू सदैव कृपादृष्टी असलेला विठुराया. सतत कष्ट, आरामाशी नाही देणं घेणं, कधी डोक्यावर सावकाराचा जीव घेणं देणं, तरीही न डगमगता जगणं, इतरांनाही जगायला शिकवणं. असू देत कितीही चिंता, नाहीतर दुःख डोंगरा एवढं, बाप नावाच्या आधारवडामुळे सोपं वाटतं सगळं. फाटलेले बनियन, झिजलेले पायतान, दमदार व्यक्तिमत्व, खंबीर नेतृत्व. काटेरी फणस आत गोड गोड गरे, टणक नारळामध्ये मधुर खोबरे. कधी बायकोसाठी गजरा तर कधी मुलांना खेळणं, सरप्राईज देऊन त्यांच्या चेहऱ्यावर हसू पाहणं. प्रत्येक पगाराला मिठाई घेऊन येणं, सर्व परिवाराला तृप्त तृप्त ठेवणं, हे फक्त त्या बाप माणसालाच जमू जाणं, हे फक्त त्या बाप माणसालाच जमू जाणं.
आमच्या कविता तुम्हाला आवडत असतील तर हृदयस्पर्शी कविता या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन कविता, गाणी व अनेक उपक्रम ऐकण्यासाठी गुगल प्ले स्टोअरवरून आमचे ॲप लोकसंसद रेडिओ अवश्य डाउनलोड करा.